मुलींसाठी लाभदायी तीन शासकीय योजना. शासनाकडून मुलींसाठी व महिलांसाठी विविध योजना राबविल्या जातात. केंद्र व राज्य सरकारकडून राबविल्या जाणाऱ्या तीन योजनांची आपण माहिती घेणार आहोत. सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली अल्पबचत योजना योजना आहे. दहा वर्षांपर्यंतच्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेत सात पॉईंट सहा टक्के व्याज दिले जाते. एका वर्षात कमीत कमी अडीचशे रुपये ते जास्तीत जास्त अडीच लक्ष रुपये या योजनेत गुंतवता येतात. मुलगी अठरा वर्षांची झाल्यानंतरच या योजनेतून पैसे काढता येतात. कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा बँकेत या योजनेचे खाते उघडता येते. माझी कन्या भाग्यश्री योजना. माझी कन्या भाग्यश्री योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे. यामध्ये लाभार्थी मुलगी आणि आई यांचे संयुक्त खाते बँकेत उघडले जाते. या योजनेअंतर्गत मुलीला एक लाख रुपयांचा अपघात विमा आणि पाच हजार रुपयांपर्यंतची ओव्हरड्राफ्ट सुविधा दिली जाते. बालिका समृद्धी योजना. यामध्ये मुलीच्या जन्मानंतर पाचशे रुपये दिले जातात. या योजनेच्या लाभासाठी तुम्ही पोस्ट ऑफिस व राष्ट्रीयीकृत बँकेत खाते उघडू शकतात. या योजनेत गुंतविलेली रक्कम मुलीचे वय अठरा वर्षे झाल्यानंतर काढता येते. एका कुटुंबातील दोन मुलींना या योजनेचा लाभ घेता येतो. शिवाय शाळेत जाणाऱ्या मुलीला तीनशे ते एक हजार रुपयांची स्कॉलरशिप दहावी पर्यंत दिली जाते.